का रे देवा, काय चालू आहे रे तुझं? काय नाही भाऊ, चालू आहे जिंदगी बर्बाद करणे. का रे देवा, बोर वाटतंय ना बे, चाल ना आपण कोणाची मजा घेऊ ना बे. असं आहे का? सांगत पण नाही मग बासा. चाल आपण आज लोकांचे घर फोडणे चालू करू.
हे लोक व्हिडिओ बघायला हे लय टेन्शन मध्ये फिरता रे बिचारे, हे असले पाहिजे असं काही कर.
चाल मग आज लोकांची मजा घेऊ आपण.
हम्म हम्म बघ ना कसे बसले चिपकून.
चल आपण प्रँक करू त्याच्यासोबत.
काय मग काका, आज दुसरी आणली तुम्ही तर बापा.
का रे, कोण आहेस तू आणि काय बोलतोय तू?
पण काका तुम्ही काही पण बोला, मला कालवाली भारी होती.
का रे, काय बोलतोय तू? तुला काही अक्कल गिक्कल आहे की नाही?
वाटते हे बायको आहे तुमची. सॉरी काका सॉरी.
का हो, काय बोलतोय तू मुलगा?
अरे मला पण नाही माहीत, मी पण नाही ओळखत याला.
मग ते मुलं खोटे बोलताय का? कोणासोबत येता तुम्ही इथं?
अरे मी कशाला कोणासोबत येऊ, मी एकटा येतो.
ओ हो हो, मग ते मुलं खोटे बोलताय का?
अव ते कोण आहे मी ओळखत पण नाही त्याला.
तुम्ही किती लफडेखोर आहे सर्व माहीत आहे मला. कॉलेजमध्ये का कमी केअर केलता तुम्ही?
का रे, कोण आहे सालाव तुम्ही रे?
शिव्या कोणाला देताय हो काका तुम्ही? चालला मी.
सांगा मला लवकर, काल तुम्ही कोणासोबत आले होते तर?
अरे तुला किती वेळ सांगू, मी एकटा आला होता मी काल.
मग ते मुलं खोटे बोलताय का? काय भेटीन त्या मुलाला खोटं बोलून?
थांब तू, त्याला हाणतो सालेले मी आता. अय रुख रे हरामखोराच्या, रुख रे. बेटा जाताय कुठे तुम्ही? अगोदर हा मॅटर सॉल्व करा, त्याच्यानंतर जा जा. बोल लवकर की खोटा बोलत होता तू.
काका मी तर खरं बोलला ना, आता तुम्हीच सांगा कालवाली याच्यापेक्षा भारी नाही होती का?
अरे तू खरं बोल ना रे, तो मिनी असणार कोणी दुसरा असेल ना.
अरे तो पोरगा खरं बोलतोय, तू खोटा बोलतोय. तू किती चावटा आहे सर्व माहीत आहे मला.
अरे नाही ना, तुला कसं सांगू, मी याला पहिल्यांदा बघतोय आज.
मला सर्व माहिती आहे. आता पण तुला तुझ्या कॉलेजच्या मुलीचे मेसेज येतात. मला आता तुझ्यासोबत राहणंच नाही आहे. चालली मी आता माझ्या मायच्या घरी.
अरे भवानी ऐक ना, ते खोटे बोलताय. का रे खरं बोलताय की हानू तुम्हाला?
पहिले काहीच म्हणायचं नाही, पहिलेच सांगते तुम्हाला. ओ बेटा इकडे आता तुम्ही. मला सांगा तुम्ही कोणासोबत आला होता काल?
अरे काकू जाऊ द्या, ते काका आम्हाला मारतील नंतर.
बेटा तुम्ही त्याचं टेन्शन न घ्या, तो का मारीन तुम्हाला, मी त्याचा कमळलाच तोंड टाकेन. तुम्ही सांगा मला.
काकू काल आम्ही इथून गार्डनमधून जात होते ना, तर हे काका अनेक बाई बसेल होती इथं. बाई गोरी गोरी पान होती काकू.
हो काकू, पूर्ण बबितासारखे दिखत होते. अरे तुम्ही खोटे नको बोला ना रे, नाही तर शिनाडून टाकीन ना हरामखोरा हो तुम्हाला. बघ काकू ते काका काय म्हणताय, आमुके सांगतानी बापा आमू चालले घरी, नंतर ते काका मारतीन आम्हाला.
अरे चोर तर चोर न वरून सीना जोर, चूप बसते की नाही की कमळल्यात लाथ आणू तुझ्या.
अरे ऐक ना भवाने, हे खोटं बोलताय.
मला नको शिकू तू. जाताना सेंटचा वास वेगळा येतो, येताना सेंटचा वास वेगळा येतो. मला का शिकवतोय तू? थांब तू, तू बोलू नको नाही तर इथंच गार्डनमध्ये शिनाडू तुला आमू. सांगा रे पोरा हो तुम्ही.
अव काकू, इथली लिपस्टिक लावली होती तिनं की विचारू नको मला तू, पूर्ण गार्डन तिच्याचकडे बघत होतं.
एक नारळच्या पाण्यामध्ये दोघी जण कांडी टाकून पेत होते काकू ते.
का रे मला तर म्हणतो उष्ट चालत नाही मला, तुया तुया एक पाण्याचा गिल्लास अलग ठेवत जाय म्हणतो.
काकू आणि इतक्या चिपकून बसलते की सांगू पण नाही शकत मी तुला. काय रे, काय म्हणतोय?
एक हजार रुपये फोन पे मार, आमू काकूले सांगून देऊ आमू खोटं बोलताय.
पाय हो पाय हो, हा काय म्हणतोय मला.
काय झालं?
काकू, हे काका काय म्हणता आम्हाला, मी तुम्हाला एक हजार रुपये फोन पे मारतो, तुम्ही काकूला सांगून द्या की खोटे बोलताय आमू. एक हजार का, मला जर दहा हजार बी दिले तर मी खोटं बोलणार नाही. ते काकू साधी भोळी आहे तर तुम्ही धोका देसान का त्या काकूला?
तुम्ही थांबा बेटा हो, तुम्हाला दोघीले शिनाळीन मी आता.
हाट बेटा तू, तुला बदनाम नाही तो, मी बोलते त्याच्यासोबत. का रे काय बोलला तैले तू? तुम्हाला एक हजार रुपये देईन, तुम्ही खोटं बोला आहे ना?
व मी नी तो बोलला मला की एक हजार रुपये द्या मला, मी खोटं बोलीन.
नाही नाही नाही, मला राहणंच नाही आता बापा तुझ्यासोबत.
अरे विश्वास कर ना माझ्यावर, ते खोटं बोलताय ना.
आतापर्यंत विश्वासच तर केला होता मी तुझ्यावर, पण विश्वास करायच्या लायकीचा आहे का तू?
चाल मग काकू, आमू चालले.
अरे कुठे चालले? पहिले हे आग लावली, हे आग कोण विझवीन भडवे हो.
अरे काका, मग का मी खरं बोलणं सोडून द्या. काका, वय काय आहे तुमची?
साठ वर्ष. का बरे शेणफाड्या?
का हो, साठ वर्ष वय आहे तुमची ना, असे कामं करता तुम्ही? बापा बापा.
पाय पाय, त्या मुलाला तरी अक्कल आहे, पण तुला अक्कल नाही आहे, त्याचा गु खाय जरा. या ह्या समध्याचा झाला तरी असे कामं करतोय, लाज वाटत नाही तुले?
अरे तुला कसं सांगू मी, हे खोटं बोलताय ना, ऐक ना यार तू.
काकू तिला का म्हणे ते सांगू का?
काय म्हणे बेटा रे?
तिला म्हणे मी तुझ्यासोबत लग्न तर नाही केलं, पण माझं पहिलं प्रेम तू आहे म्हणे.
का रे तुझं पहिलं प्रेम ते होतं, तर माझ्यासोबत लग्न का बे केलं तू?
अरे गैची सोडणं, लोक पाहताय ना व.
गायची का बेटा, आता मार खाशीन तू. शांताबाई म्हणता मला, तू का साधी भोळी समजलाय का मला? गावाची इथं काय झालं?
वय देवा, हे मॅटर तर वाढत चाललाय, संपू या मॅटरले लवकर.
हम्म, बरोबर बोलला तू, नाही त्याच्या मारापिट्या चालू होऊन जाशील आता.
काकू काकू मी काय म्हणतोय म्हटलं.
तू बोलू नको बेटा आता, येले तर शिनाळते मी आता.
अरे काकू मारा नको काकाले, आमू मजाक करत होते तुमच्यासोबत.
काय बोलला बेटा तू?
अरे काकू आमू मजाक करत होते, काकाचं तसं काहीच नाहीये.
खरं खरं बोला बेटा, तुम्ही याला घाबरले तर नाही ना?
नाही हो काकू, आमू मजाक करत होते तुमच्यासोबत.
बघला आता पडली तुझ्या कलेजाला थंडक. केव्हाच सांगत होता तुला हे मजाक करता, हे मजाक करता, हे खोटं बोलताय.
अव मला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही असे करू शकणार नाही.
हाव रे भो, बघलं ना मी किती विश्वास आहे तर.
मित्रांनो, ह्या व्हिडिओचा संदेश हाच होता, जोपर्यंत आपल्या डोळ्यासमोर बघायचं नाही तोपर्यंत कोणावर विश्वास करायचा नाही.
हाव रे भो, इथं आमू सांगून दिलं मजाक केली म्हणून. लोक सांगतानी बरं मजाक केली, लोक नुसत्या चिंग्या लावायचे कामं करता.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू मग उद्या.